श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जन्माने पुणे झालेला हा तालुका आणि या तालुक्यामध्ये ज्यांनी सहकारामध्ये क्रांती उभी केली, ज्यांनी सहकाराचं विश्व उभं केलं, पद्मश्री म्हणून ज्यांना नामांकन मिळालं, पहिला सहकार तत्वाचा असलेला अजेंडा ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये आणला, ह्या भारतात आणला, ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांच्या कुटुंबातला प्रमुख व्यक्ती, या राज्याचे प्रमुख आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांचं मी आपल्या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये, या शिवभूमीमध्ये मनापासून साहेब सहर्ष स्वागत करतो. काही माणसं अशी होऊन जातात समाजामध्ये की ते दिशा देऊन जातात. छत्रपती शिवराय दिशावर्धक होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिशावर्धक होते, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई दिशा दिली आपल्या सर्वांना. त्यापैकी हा एक इतिहास आहे. हा इतिहास तुमच्या आमच्या आयुष्याला समोर ठेवून चालता येणारा इतिहास आहे. आज एवढे मोठे कॉलेजेस काढले, संस्था काढल्या, लोकांसाठी काढल्या, लोकांच्या हितासाठी काढल्या. नाहीतर आपल्या मुलांना शिकणं, मला सांगा चौगुले साहेब, कित्येक मुलं आज आपली लोणी प्रवरा शिकली, मला सांगा, भरपूर. आणि हे त्याच्या पाठीमागचं फलित आहे. साहेबांना पाणीपुरवठ्याला आणायचं निमित्त एवढं होतं की जलसंपदाला आम्हाला काम करत असताना आम्हाला ज्या अडचणी होत्या त्या अडचणीतून आता 1,00,000% मार्ग काढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आहे. मला वाटत नाही कुठली अडचण राहील. त्याचं कारण सांगतो. एक मध्ये पहिली मिटिंग झाली, त्यांनी आमच्यावर ठपका ठेवला पहिल्या मिटिंगमध्ये की म्हणजे शरदराव, आमच्याकडे खाली पाणी वेळेवर येत नाही आणि तुम्ही आम्हाला पाणी लवकर देत नाही. मग मी त्यांना काही फोटोग्राफी, काही चर्चा, आमचे सगळे अधिकारी, आम्ही सगळे बसलो त्या दालनामध्ये आणि त्यांनी ते पाहिलं. विशेष म्हटले की ह्या संपूर्ण पिंपळगाव जोग्यांची लाईनिंग व्हायला पाहिजे होती. खूप मोठ्या पद्धतीचं पाणी आपल्याला नको असताना सुद्धा आपल्या जमिनीत सगळे पाण्याखाली गेलेले आहे साहेब, खरे खोटं आहे. मग आम्हाला इतका त्रास, इतक्या वर्षी आमची मागणी, साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता तातडीने 93 कोटी रुपये त्याच दिवशी त्या मीटिंगमध्ये मंजूर करून टाकले की एकही पाण्याचा थेंब आपला वाया जाता कामा नये. ही भूमिका असली पाहिजे. काम करत असताना राज्यकर्त्याकडे एखादा कागद हातामध्ये आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, कशा पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. साहेब, चिलेवाडी आमचं स्वप्न. चिलेवाडीला पूर्वीच्या काळामध्ये साहेब हे धरण कोणी उभं केलं? चिलेवाडीचं धरण उभं केलं ते आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट. त्यावेळी इथून शासन होतं, मनोहर जोशी साहेब त्यावेळेला या शासनामध्ये आपल्याकडे मुख्यमंत्री म्हणून, प्रथम नागरिक म्हणून राज्याच्या काम करत होते. त्यांनी ह्या पिंपळगाव जोगा आणि असलेल्या आपल्या चिलेवाडीची निर्मिती केली, धरणाची स्थापना झाली. पण मधल्या काळामध्ये वल्लभशेठ बेनके आमदार होते साहेब.
बेनके साहेबांनी ठरवलं की ह्याला मुहूर्तमेढ लोटली पाहिजे आणि याच्यातून आपल्याला पाणी हे ओपन कॅनॉली देण्यापेक्षा आपण बंदिस्त केलं पाहिजे. साहेब, याच्यात 2 आमदार गेले, मग माझ्याकडे जबाबदारी आली साहेब. कर्मधर्म सहयोगाने जो प्रोजेक्ट हडला होता या सगळ्यांची इतकी 2020 बैठक आम्ही लावली आंबेगावात चिलेवाडी इथे वायजी गायकर कदाचित असतील इथे आलेले साहेब. हे कृती समितीने, संघर्ष समितीने एक मोठा उठाव केला की आम्हाला एकतर आमचा क्रॉप्स किंवा आमचं पीक जे आहे महत्वाचं त्याची नुकसान भरपाई शासन करत आहे आणि आम्हाला आमचं पाणी आमच्या असलेल्या जे वितरण करणार तुम्ही उद्या त्या वितरणामध्ये आमचा अधिकार असला पाहिजे. आणि साहेब, त्यावेळेचे राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय विजयजी बापू शिवतरे यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय केला आणि त्या निर्णयाला मान्यता कॅबिनेटने दिली की हे प्रोजेक्ट पूर्ण होईल. त्या काळामध्ये साहेब, माझ्या काळामध्ये पहिल्याच माझ्या आमदारकीच्या टर्ममध्ये मी ह्या पाईपलाईनचं जवळजवळ 20 किलोमीटरचं काम पूर्ण केलं. 39 किलोमीटरपैकी 20. मधल्या काळामध्ये साहेब आमदार बदलले आणि 8 किलोमीटरचं काम झालं, म्हणजे इथपर्यंत आलं. आता इथून पुढे अजून 11 किलोमीटर राहिलंय. हे प्रस्ताव मी यासाठी मांडतो की साहेब, ही सगळीची यंत्रणा आज गेल्या कित्येक वर्ष याच्यामध्ये काम करू पाहते, पण तुम्ही आलात, जुन्नरच्या शिवमध्ये तुमचं पाऊल पडलं आणि मेघराजाचा गडगडाट झाला आणि पावसाचा जलसंपदा मंत्रीचा आम्हाला त्या ठिकाणी शुभ शकून झाला साहेब. आणि वस्तुस्थिती आपल्या सर्वांना मान्य आहे. त्यामुळे ही आता लाईन पूर्णत्वाला जाईल. आपल्या सर्वांची इच्छा आहे की आम्हाला पाणी कसं मिळेल. आपल्या सर्वांना हे जे पाणी आहे हे पाणी आपल्या सर्वांना उचल पाणी आहे. हे उचल पाणी आपल्याला वरपर्यंत घेऊन जायचं आणि वरून ग्रॅव्हिटीने पाणी खाली येणार आहे. तुम्हाला आयुष्यभर संपूर्ण जमीन मधुशेठ इंच इंच जमीन पाण्याखाली, हे जलसंपदा मंत्री आणि मी शिवभूमीच्या साक्षीने सांगतो, हे शासन तुमचा सगळा उत्तरेचा आहे, प्रत्येक इंच इंच भिजवल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी आमच्या शासनाची राहील. आम्ही करायला तत्पर आहोत आणि हे करणार. इथं आमची जी काही समजा टेक्निकल टीम बसलेली आहे, आता याच्यामध्ये भांडणामध्ये तुम्ही वेळ घालवू नका. कोण काय म्हणेल, कुणाचे काही राजकीय काही ना काही तिथे काही आडाखे आहेत, हे सगळ्यांना बाजूला लोटा. आपल्याला काम पूर्ण करून तुमचं पाणी हे फार महत्वाचं आहे. आता बघा, या भर उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी खाली आलंय, कसं वाटतं पाण्याला पाहिलं? उदय पाटील, घोडके साहेब, साहेब या घोडके साहेबांना पण पुढे पाणी द्यायचं. हे पाहुणे आहेत आपले, कुठे पुढे बेल्ल्यापर्यंत ती सगळी मंडळी वाट पाहत आहे संतोषराव. त्यामुळे माझी इच्छा अशी आहे साहेब, आपल्या फक्त एकच आहे, याला पैसा आहे. 384 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आता पाईपलाईनचा, त्याच्यापैकी 237 कोटी रुपये आपण आतापर्यंत खर्च केलेले आहेत. साहेब, हा मर्यादित आहे, हा लघु आहे, पण साहेब तो लघु जरी असला तो आमच्या कामाचा आहे. तुम्ही आलात, आपण वेळ दिलात आणि आमच्या काही छोट्या मागण्या दोन आहेत साहेब. ह्या माणिकडोहचा बोगदा हा जर आपण एक सर्टन लेवलला जर करून जर आणि माणिकडोहला पाणी आणलं, बघा आपल्याला क्रांतिकारी निर्णय करणं फार गरजेचं आहे. काही काही लोक दिशाभूल करतात आणि ते पाणी ज्यावेळेला आपल्याकडे येईल माणिकडोहला, जवळजवळ 3 ते 3.5 TMC पाणी आपल्याकडे वाढणार. मधल्या काळामध्ये अण्णासाहेब हजारेंनी आंदोलन केलं होतं नगर जिल्ह्यासाठी. ते आंदोलन सोडताना देवेंद्रजी होतो, मी तिथं होतो, आम्ही सगळी मंडळी होतो, मी मागच्या काळात आमदार असताना. आणि अशा वेळेला सांगण्यात आलं की पाण्याचे आम्ही ज्या वेळेला ही संपूर्ण आम्ही स्टोरेज वाढू, पाणी आम्ही वाढू, सिंचन जेव्हा आम्ही वाढू, त्यावेळेला यांच्या शेवटच्या थरापर्यंत सीनापर्यंत सीना आम्ही पाणी देऊ. आदरणीय खासदार त्यावेळेला त्यांचे चिरंजीव विखे पाटीलच होते आपले सुजयजी, त्यांच्या माझ्या सुद्धा 3-4 बैठका झाल्यात आमने सामने बसून. अतिशय विद्वान आहे. त्यांनी मला सांगितलं दादा आपल्याला करावं लागतं, पण आपण करूया. पण साहेब माझा त्याच्यामध्ये अजून एक आमची भूमिका आहे. हे पाणी खाली जात असताना वाढलेलं पाणी त्यातला 1 TMCचा किंवा पाऊण TMCचा अधिकार आपल्या नगर बरोबर आमची जी बाउंड्री लागलेली पारनेरची, आमच्या अनेक पठार विभागाला मात्र ते पाणी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. ते तुम्ही देणार साहेब, ते ऑलरेडी रेकॉर्ड आलेलं आहे. आपणच मंत्री आहात, तेवढं तुम्ही कराल. तुम्ही मेंटेनन्स करायला, आम्हाला सांभाळायला, आम्हाला प्रेम लावायला, जीव लावायला तुम्ही कमी पडणार नाही. तुमचा स्वभाव आम्हाला कल्पना आहे. तातडीने निर्णय करणारे व्यक्तिमत्व आहे. मला आमच्या सगळ्या मंडळाला, आमच्या आमदारांना वारंवार या गोष्टीचा अनुभव आहे. मी शासनाचे आभार मानतो. आदरणीय देवेंद्रजी असतील, सन्माननीय एकनाथजी असतील, अजितदादा असतील आणि विशेष म्हणजे या खात्याचे मंत्री आदरणीय साहेब असतील, आपण इथे आलात. आमची बाकी दुसरी फार काही विशेष अडचण नाही. वडदची अडचण तुम्ही आता दूर केलेली आहे. उजव्या कालव्याचे काम आपलं चालू होत आहे. आम्ही बऱ्यापैकी याचं स्वयंपूर्ण होऊ, आपण तेवढी आम्हाला ताकद द्या. आणि आमच्या ओझर साहेब, आमचा ओझर अष्टविनायकापैकी एक गणपती आमचा ओझर हा येडगावच्या धरणाला लागून आहे. काय झालं, ते लोक जे काम करतात दरवेळी ते येडगावच्या पाण्यात ते आमचं जे आहे असं ढासळलं जातं. कुठं? गणपतीच्या बाजूचं ढासळलं जातं. एक संरक्षण भिंत जर आम्हाला दिली, बरोबर ना? ओझरकर कुठे आहेत? एक संरक्षण भिंत आपल्याला पाहिजे, तेवढं आम्हाला तुम्ही द्या, कारण नेहमी पाण्यामुळे ते आमचं नुकसान होतं. आणि दुसरी गोष्ट, तिथं आम्हाला नौका विहारसाठी परवानगी द्या. हे मात्र की तिथे एक प्लॅन जनरेट झालेला आहे हायड्रोचा, तो हायड्रोच्या प्लॅनबरोबर एक साहेबाबरोबर बैठक लावा. त्याला काही डिस्टन्स असेल, त्याला काही मर्यादा असेल, त्या मर्यादेच्या बाहेर येऊन आपण काम करू. पण जर हा प्रोजेक्ट जर राबवला तर अहिल्यानगर, नाशिक, पुणे, मुंबई हे चारीचा जर सेंटर कोण असेल तर हा पर्यटनचा जुन्नर तालुका आहे. आणि या तालुक्याचा पर्यटन वाढणं साहेब म्हणजे तुम्हाला साक्षात आशीर्वाद मिळाल्यासारखं आहे. आमचे सगळ्या शेतकऱ्यांना दुय्यम स्थानाचं व्यवस्थापन दुसरं काही नाही. आम्हाला जर पर्यटन वाढलं तर आमचा रोजगार वाढेल. तुम्ही आम्हाला तेवढी परवानगी द्या, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि आपण इथं आलात आणि आमच्या समेत या ठिकाणी या वेळेमध्ये या फाडीपूजन केलं. मी तमाम शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने आणि या सर्व 21 गावांच्या सर्वसामान्य जनतेच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.